अजित पवारांनी लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठं विधान केलंय. लाडकी बहीण योजनेत बदल करण्यात येणार असल्याचं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेत नेमके काय बदल केले जाणार आहेत याची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. पाहूया.
लाडकी बहीण योजनेत बदल होणार, लाडकीत नव्या निकषांची चाळणी, नव्या निकषांमुळे किती बहिणी योजनेबाहेर होणार? विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेली लाडकी बहीण योजना ही निवडणुकीनंतर निकषांच्या कात्रीत सापडली आहे. अनेक निकष लावल्यानं लाखो लाडक्या बहिणी या अपात्र ठरल्यात. मात्र आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेत आणखी बदल करणार असल्याचं मोठं वक्तव्य केलंय. या योजनेत दुरुस्ती करणार असल्याचं अजित पवार म्हणाले. तर लाडकी बहीण योजनेतून ज्या महिला अपात्र झालेत त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाणार नसल्याचंही अजित पवारांनी स्पष्ट केलंय. सोबतच ही योजना बंद होणार नसल्याचा विश्वासही त्यांनी दिलाय.
कधी कधी योजना येते, परंतु त्याच्यामध्ये काही गोष्ट लक्षात आल्यानंतर काही आपण दुरुस्ती करतो. आम्ही दुरुस्त करणार आहे, त्याच्यामध्ये बंद करणार नाही, त्याच्यात कुठेही गरीब महिलांच्यावर अन्याय करणार नाही. ज्याला गरज आहे त्यांना 100% आम्ही देणारच, त्याबद्दल तसोबर पण आम्ही कमी त्या ठिकाणी पडणार नाही. आणि या योजनेच्या साठी पुरेसा निधी निश्चितपणे आम्ही देणार आहोत, हे विश्वास मी माझ्या Maharashtra तल्या तमाम बहिणींना या निमित्तानं देऊ इच्छितो.
नव्या निकषांमुळे लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आणखी कमी होण्याची शक्यता आहे. गरज सरो आणि वैद्य मरो अशीच या सरकारची भूमिका असल्याचं म्हणत Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सरकारवर हल्लाबोल केलाय.
10 लाख महिला या आधीच कमी केल्या आहेत. 1,500वरून 2100 रुपये वाढ केल्या जाईल हे आधी सांगितलं होतं, मात्र बजेटमध्ये त्याची कुठल्याही प्रकारची तरतूद केलेली नाही. त्यामुळे गरज सरो आणि वैद्य मरो ही भूमिका या सरकारची आहे.
विधानसभेच्या तोंडावर Mahayuti ने लाडकी बहीण योजना आणत अर्ज भरणाऱ्या महिलांना सरसकट त्याचा लाभ दिला. याचा Mahayuti ला निवडणुकीत मोठा फायदाही झाला. मात्र सत्तेवर आल्यानंतर Mahayuti सरकारने या योजनेला अनेक निकष लावले, त्यात लाखो बहिणी अपात्र झाल्या. आता अजित पवारांनी या योजनेत दुरुस्ती होणार असल्याचं म्हटलंय. त्यामुळे अजून कोणते निकष या योजनेला लागू केले जाणार आणि त्यानंतर किती लाडक्या बहिणी या योजनेबाहेर होणार याची चर्चा सुरू झाली आहे. कृष्णात पाटील, Zee 24 Taas, मुंबई.